मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. ती होता होता बायको ओरडते, मध्यरात्री कुत्री ओरडतात, पहाटे पहाटे कोकिळा ओरडते आणि उजाडता उजाडता दूधवाला ओरडतो. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. ती होता होता कविता आठवते, मध्यरात्री प्रेयसी आठवते, पहाटे पहाटे अंथरूण ओली करणारी धाकटी आठवते आणि उजाडता उजाडता काल विसरलेली औषधाची गोळी आठवते. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. ती होता होता मद्यात असते, मध्यरात्री गद्यात असते, पहाटे पहाटे पद्यात असते आणि उजाडता उजाडता पुन्हा एकदा सद्यात असते. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय. ती होता होता कळी असते, मध्यरात्री फुलण्याची इच्छा असते, पहाटे पहाटे कळीचं फूल असते आणि उजाडता उजाडता फक्त निर्माल्य असते. मी रात्रीचं एक पाहून ठेवलंय.